आपलं नाव सांगा,
उद्धव नरसिंग म्हाके, शहात्तर वीस अडुसष्ट एक्क्याऐंशी पंचावन्न, शिवपूर, श्रावणबाग.
मोबाईल नंबर, गाव, तालुका. हां, तर आपण मग तुम्हाला फुलासाठी बॉन्ड दिलं होतं, बरोबर आहे?
हां हो,
बॉन्डचे रिझल्ट कसे वाटले?
चांगली वाटली आपल्याला.
म्हणजे फुलामध्ये फरक पडला का नाही?
नाही नाही, फुलगळ जे झाड फुल आली ती ती थांबली आपल्या, जास्त निघालं फुल म्हणजे.
हां हां, फुल जास्त निघालं का नाही? अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणजे ह्याचे रिझल्ट एकदम भारी आलेले आहेत का कसे आले आहेत का मीडियम आलेले आहेत?
हां चांगले. नाही नाही, नम नंबर एकची आली तर
मग आता तुम्ही फवारणी केल्यानंतर किती दिवसानंतर फुल आलं ते?
फुल. आम्ही आम्ही फवारणी केलो की चार ते पाच दिवसांना आपल्याला फुल चालू झालं.
हां, अच्छा, हां, तर मग फुल दाखवा की थोडंसं.
हां हो का, हो का, बघा की हो का, इथं फुल आहे.
हम्म हम्म हे नवीन निघालेलं आहे.
हो का ही, हो का ही नवीन निघा येतात. हो का ही सगळे, आणि हो का ही सगळे चालू आहे.
हम्म हम्म
हो का इथं इथे सेट झालेले.
हम्म हे इकडे दाखवा,
हो का ही सगळे, हो का ही.
इकडे इकडे घ्यायला, हे वर, इकडे. मग आता इकडे इकडे घ्या. आता दुसऱ्या शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावं का नाही फुलासाठी?
नाही नाही, जरूर जरूर वापरावं.
म्हणजे आता तुमचा व्हिडिओ बघून बरेच जण याचं खरेदी करणार आहेत.
नाही नाही, मी काय सांगा, जरूर वापरावं त्यांनी.
म्हणजे खरंच तुम्हाला रिझल्ट आले असते तर सांगायचं खरं आले बाबा म्हणायचं, मी समाधानी आहे.
नाही नाही, खरं त्या सांगायला की आली आली आपल्या समाधाना वापर.
हां,
ते बाकीचंच आपण कशा सांगा बरं, आपण तर समाधान.
मग आता दुसऱ्या शेतकऱ्यांना खरेदी करावं का नाही?
नाही नाही, करावं ही औषध शंभर टक्के खरेदी करावं, विश्वासानं करावं.
शंभर टक्के विश्वासानं. तुम्हाला फोन येतील मग, हां, विचारतील.
नाही, येऊ द्या येऊ द्या, मी स- सरळ सरळ सांगतो मी.
अच्छा, ठीक.
हां राम.